जय महाराष्ट्र मित्रांनो, नवी मुंबईच्या राजकारणातून शिंदेंना धक्का देणारी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबईच्या बालेकिल्ल्यात राज्यमंत्री सोडतोय शिंदेंची साथ, केली सर्वात मोठी घोषणा. तब्बल 12 ते 15 नगरसेवकांना घेऊन हा मोठा नेता थेट आता सोडतोय शिंदेंना. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट नेमकी काय आहे ती. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्याकडे आता नेत्याची रांग लागलेली आहे. यावरून आता पाहायला मिळू लागलंय की महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होते, सत्ता बदलते आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आता नवी मुंबईतून होत असलेला प्रवेश विजय नाहटा. शिवसेनेचे उपनेते राहिलेले विजय नाहटा माजी IAS अधिकारी आणि गणेश नाईकांचे नवी मुंबईतील असणारे शत्रू म्हणून राजकीय घमासानामध्ये आता गणेश नाईक यांच्या विरोधात विजय नाहटा यांनी दंड थोपटले असून आता शिंदेंना साथ सोडत आता ते गणेश नाईकांच्या पुत्रांच्या विरोधात बेलापूर विधानसभेतून निवडून येऊ शकतायत. त्यामुळे त्यांनी तुतारीची साथ आता आपल्या हाताला घेतली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय त्यांनी घेतला आहे. सोबतच शिवसैनिक असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल या सर्वांना घेऊन पुन्हा बेलापूर विधानसभेवरती भगवा फडकवण्याच्या दृष्टीनं त्यांनी पाऊल उचलले आहे. त्यामुळे नवी मुंबईतून ऐरोली विधानसभेतून शिंदे गट पूर्णपणे भुईसपाट झाल्याची चर्चा सध्या पाहायला मिळते. यामुळे आगामी काळात नवी मुंबईच्या राजकारणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा कार्यकर्ता देखील राहील की नाही ही देखील शंका आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, विजय नाहटासारखे अजून किती प्रवेश होतील? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.